नाही, प्लेट इकडे ठेवा पाहिजे होत्या.
आपल्या धम्मसहलीचा आज पहिला दिवस आहे. नागपूर शहरापासून अगदी वीस किलोमीटर अंतरावरती एक बुद्धविहार आहे, विश्व शांतिदूत बुद्धविहार. या शांतिदूत बुद्धविहाराचा परिसर अतिशय प्रशस्त परिसर आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. आणि आज आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी सकाळी सकाळी येऊन या ठिकाणी फ्रेश झाले, आंघोळी वगैरे केल्या, या ठिकाणी वंदना प्रवचन झालं आणि आता भोजन तयार झालेलं आहे. आज सहलीचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी भोजनामध्ये वांग्याची भाजी आहे, वरण आहे, चपाती, भात अशा पद्धतीने आजच्या भोजनामध्ये मेनू असून सर्व एका लाईनमध्ये शिस्तीमध्ये उपासक भोजन घेताना दिसत आहेत, आपण बघत आहोत. भोजन झाल्यानंतर नागपूर येथील दीक्षाभूमीला भेट देण्यासाठी धम्मसहलीतील उपासक निघत आहेत. हे अशा पद्धतीने हे आपण या बुद्धविहारामध्ये किचन मांडलेलं आहे. आमचे कृष्णाजी काथार आहेत, काथार आचारी त्यांचे सहकारी आहेत. बघा, घरगुती पोळ्या आहेत, हा. घरच्या घरगुती गॅस शेगडीवरती पोळ्या होत आहेत बघा. आणि हे आपण बघत आहोत उपासक एका लाईनमध्ये आपल्या हातामध्ये ताट घेऊन शिस्तीमध्ये भोजन घेत आहेत, आपण बघत आहोत. वांग्याची भाजी, वरण, चपाती आणि पोळी या ठिकाणी आहे. हे आमचे तिगोटे बाबा आहेत, ते म्हणतात की भोजन स्वादिष्ट झालेलं आहे.
एकदम गरम गरम आहे आणि छान आहे.
हम्म, हम्म.
मीठ घेऊन टाका लागलं. थोडंसं मीठ घ्यायची गरजच नाही राहणार. आणि असं जवळ.
अशा पद्धतीने आज आपल्या धम्मसहलीतील पहिला पहिलं भोजन आहे आणि भोजनामध्ये वरण, भात, चपाती, वांग्याची भाजी हे उपासक सर्व एका लाईनमध्ये भोजन घेताना दिसत आहेत. अगदी शिस्तीमध्ये एका लाईनमध्ये भोजन घेताना दिसत आहेत आपण बघत आहोत. हे आमचे बळीभाऊ आहेत आणि आमचे काथार साहेब आहेत. हेच आचार्य आहेत, मेन आचार्य.
अजून लागलं तर अजून घ्या, काय हरकत नाही.
पुन्हा काही लागलं तर पुन्हा परत या बरं.
वर करा.
आई वर करा.
बळी भात द्या यांना थोडासा. मीठ लागलं तर घेऊन जातो.
बाबू, तिकडून प्लेट आण तिकडून.
ते तुमच्यावाला तिथं काढून ठेवलं आहे.
अशा पद्धतीने आपल्या धम्मसहलीतील उपासक एका लाईनमध्ये अगदी शिस्तीमध्ये नंबर वाईज भोजन भोजन घेताना दिसत आहेत.
भाजी पण देऊ का?
आजच्या भोजनामध्ये वांग्याची भाजी, वरण, भात, चपाती.
भातावर टाकू. उघडं आहे ते, त्याला फक्त वर करायचं.
आपल्या धम्मसहलीचा पहिला दिवस आहे. या ठिकाणावरून नागपूर शहर अगदी वीस किलोमीटर अंतरावरती आहे.
अलीकडची टिक्की बरं का, टायराजवळची.
भोजन झाल्यानंतर आपण लगेच दीक्षाभूमीला भेट देण्यासाठी आपण निघणार आहोत.
उन्हात.
हे आहे मानव कांबळे. त्यांनी मम्मी पप्पाला खूप आग्रह केला, मावशीला आग्रह केला आणि बोलले की मला बुद्धगयेला यायचं. आणि पहिल्याच दिवशी त्याच्या मनाचं परिवर्तन झालं आणि तो मला बोलला की भंतेजी, मी आता या धम्मसहलीमध्ये बुद्धगयेला गेल्यानंतर स्वतः चिवर घेईल आणि चिवरामध्ये संपूर्ण बुद्धगयेचा प्रवास मी करेल, सर्व ठिकाणांना मी भेटी चिवरामध्ये देईल. तर निश्चित त्याचं परिवर्तन झालं. खूप छान आहे, त्याचा स्वभाव चांगला आहे. आता त्यांनी भोजन घेतलेलं आहे ताटामध्ये, आता बाजूला बसून तो भोजन घेणार आहे. हां ठीक. हे आमच्या ताई मुंबईहून आलेल्या आहेत.
ताई दोन मिनिट थांबा ना.
हां, आपल्या धम्मसहलीमध्ये ह्या ताई मुंबईहून आलेल्या आहेत. ताईंचं नाव आहे इंगळे ताई. तर आपल्या धम्मसहलीमध्ये सहभागी झाल्यात. घरा घरी मुंबईमध्ये खूप त्यांचं आयुष आरामाचं जीवन आहे, परंतु या धम्मसहलीमध्ये एवढ्या वातावरणामध्ये ते ॲडजस्ट करत आहेत. खूप हे विशेष आहे.
ब्युटिशियन.